चला तर आपण आज ही भरली वांगी बनवणार आहोत. ही भाजी खूप सोप्या पद्धतीने आणि कमीत कमी वेळात मी बनवणार आहोत. बघा किती छान दिसत आहे. जेवढी ही छान दिसत आहे तेवढी ही चवीला सुद्धा छान लागणार आहे. तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूयात. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूयात. तर बघा मी भरली वांगी बनवण्यासाठी घेतली आहे एकदम छोट्या साईजची, बघू शकता तुम्ही एकदम छोट्या साईजची ही वांगी आहेत. तर भरली वांगी बनवण्यासाठी मी सात ते आठ ही घेतली आहे वांगी आणि याला अशा प्रकारे मी चार भागात खाचा पाडून घेतलेले आहे चाकूने की आपण हा मसाला यामध्ये भरू शकतो. तर त्यामध्ये मसाला बनवण्यासाठी मी बघा घेतले आहे एवढे शेंगदाणे आणि धने घेतले आहे एवढे, ते मी भाजून घेतलेले आहे आणि कोथिंबीर घेतलेली आहे एवढी आणि आल्याचा तुकडा आणि ह्या लसूण पाकळ्या. हे शेंगदाणे आपण मिक्सरच्या जारमध्ये टाकून घेऊया आणि सर्व धनेसुद्धा आणि लसूण पाकळ्या आणि कोथिंबीर आणि हा आल्याचा तुकडा आपण किसणीने किसून यामध्ये टाकायचा आहे आणि याचा आपण मसाला बनवून घेऊयात वांग्यामध्ये भरण्यासाठी. आल्याचा तुकडा मी किसणीने किसून घेतल्यानंतर त्यामध्ये टाकले आहे एवढा चम्मच हे जिरे टाकलेले आहे मी. मिक्सरच्या जारमध्ये असं थोडंसं जाडसरच असा मी हे मसाला काढून घेतलेला आहे, शेंगदाणे वगैरे. बघा मी जाडसरच ठेवलेला आहे, थोडंसं जास्त बारीक केलेला नाही आहे. हे आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. एका बाउलमध्ये मी हा मसाला काढून घेतलेला आहे आणि त्यामध्येच आपण हे टोमॅटो आहे, एक टोमॅटो मी कापून घेतलेला आहे, ते आपण मिक्सरच्या जारमध्ये बारीक करून घेऊयात. मिक्सरच्या जारमध्ये मी टोमॅटो बारीक करून काढून घेतलेला आहे. आता आपण या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालून घेऊयात आणि छान ते पाणी आपण भाजीमध्ये यूज करून घेणार आहोत. हे मी टोमॅटो काढून घेतलेला आहे मिक्सरमधून. हा मसाला मी एका मोठ्या भांड्यात काढून घेतलेला आहे आणि त्यामध्ये मी थोडंसं तिखट, बघा थोडंसं आपल्याला चवीनुसार जेवढं लागते तेवढं तिखट मी यामध्ये टाकून घेणार आहे. आपल्या चवीनुसार टाकायचं आणि थोडासा हा मी गोडा मसाला यामध्ये टाकलेला आहे. थोडीशी हळद टाकलेली आहे मी यामध्ये.
आणि चवीनुसार आपल्याला यामध्ये थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि हा मसाला हे सगळं मसाल्यामध्ये मिक्स करून छान आपल्याला या वांग्यांमध्ये भरून घ्यायचं आहे. बघा, हे पूर्ण मिक्स केलेलं आहे आणि आता मी या वांग्यांमध्ये हे सगळं भरून घेणार आहे. बघा, मी या वांग्यांमध्ये हे भरून घेत आहे. छान वांगे छान कोवळी कोवळी आहे. कोवळी वांगी जर तुम्ही घेतली आणि छोटी घेतली तर भाजी चवीला खूप छान लागते. तशी कोणतीही वांगी घेतली तरी चालेल, मोठी असली तरी चालेल, पण जर कोवळी असली वांगी तर फारच चांगलं. तर बघा, कोथिंबीरमुळे याला थोडासा ओलसरपणा मसाल्याला आलेलाच होता. तर छान अशी गच्च ही वांगी मसाल्याने सर्व वांगी भरून घ्यायची आहेत आपल्याला. वांगी मसाल्याने भरून झालेली आहेत बघा. आणि एवढा मसाला आपला उरलेला आहे, आपण हा भाजीमध्ये यूज करूयात. पातेलं गॅसवर ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला पाहिजे तेवढं आपण तेल टाकायचं आहे. कमी जास्त प्रमाणात तुम्ही टाकू शकता. तुम्हाला जर कमी लागत असेल तर तुम्ही कमी ठेवा. आणि मी एवढे तेल टाकलेले आहे. तर बघा, गरम झालेल्या तेलात आपल्याला ही भरलेली वांगी टाकायची आहे आणि याला सहा ते सात मिनिटं छान तेलामध्ये फ्राय होऊ द्यायचे आहे. बघू शकता तुम्ही बघू शकता तुम्ही मी ही वांगी तेलात फ्राय करायला टाकलेली आहेत. पाच ते सहा मिनिटं आपण याला फ्राय होऊ देणार आहोत. आणि यावर आपण गॅसची स्पीड मी एकदम कमी केलेली आहे आणि यावर आपण एक झाकण ठेवून देऊया. एका साईडने हे आता आपले वांगे झालेले आहेत. आपण याला आता पुन्हा पलटवून घेऊयात. दुसऱ्या बाजूने आपल्याला पलटवायचे आहेत वांगे. बघा किती छान तयार होत आहे. आणि याला दुसऱ्या बाजूने सुद्धा आपण छान होऊ द्यायचे आहेत आणि याच्यावर झाकण ठेवून द्यायचं आहे. पाच ते सहा मिनिटात हे छान तेलामध्ये फ्राय होतील. पाच मिनिट झालेले आहेत. तर बघूयात आपण वांगी झाली आहे का ते. तर ते कसे चेक करायचे आपण वांगी झाली म्हणून, तर काटा चम्मच जो असते त्याने आपण त्याला असे दाबून घ्यायचे आहे. तर बघा आपली वांगी पूर्णपणे छान तयार झालेली आहेत. तर आपण ही जी टोमॅटोची ग्रेव्ही बनवली होती ना, ही त्यामध्ये आपण टाकायची आहे.
टोमॅटोची ती ग्रेव्ही आपण यामध्ये टाकलेली आहे आणि आपला थोडासा मसाला बाकी होता तो टाकायचा, आपण थोडासा यामध्ये टाकणार आहोत बघा. आणि थोडंसं आपण यामध्ये पाणी टाकणार आहोत. बघू शकता तुम्ही किती छान आपली भाजी तयार होत आहे ती. तर आपल्याला किती घट्ट लागते आणि किती पातळ लागते त्यानुसार आपण यामध्ये पाणी घालणार आहोत. तर मी थोडीशी पातळच बनवून घेत आहे आणि आपण याला आता थोडीशी उकळी येऊ देणार आहोत. बघा किती छान प्रकारे आपली ही भरली वांगी तयार झालेली आहे. किती छान तर्री वर आलेली आहे आणि एकदम छान आपली भाजी तयार झालेली आहे. तर आपण आता ही प्लेटमध्ये छान काढून घेणार आहोत. बघा तर किती छान आपली भरली वांगी तयार झालेली आहेत. अगदी कमी साहित्यात ही भाजी तयार होते आणि कमीत कमी वेळेत तयार होते. तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.